सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. या महत्त्वाच्या दिवशी मला बोलण्याची संधी दिलेले माझे गुरुजन वर्ग, त्यांचे मी हृदयापासून शतशः आभार मानते. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता सुरू झालेला दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपली भारतमाता पारतंत्र्याच्या बेड्यातून मुक्त झाली आणि आपण स्वतंत्र झालो. त्या स्वतंत्र भारताच्या सुरुवातीला स्वरा राज्यघटना, संविधान तयार करायची आवश्यकता होती आणि भारताच्या संविधान निर्मितीला सुरुवात झाली. संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. ती समिती संविधान सभा म्हणून ओळखली जाते. संविधान सभेत एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, सरोजिनी नायडू असे अनेक सदस्य होते. बी एन राव या कायद्यात या कायद्यात कायद्याविषयक सल्लागार म्हणून नेमणूक करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस मेहनत घेऊन राज्यघटनेचा मसुदा अतिशय परिश्रमपूर्वक तयार केला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राज्यघटना संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली व ती सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली आणि त्या दिवसापासून आपला भारत देश प्रजासत्ताक राष्ट्र झाले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरची परिस्थिती अत्यंत खराब होती. दोन वेळाच्या जेवणाची सुद्धा सोय नव्हती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपले शिक्षण घेतले. म्हणून परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. बाकी कुठल्याही कमतरता सांगता आल्या नाही की परिस्थिती परिस्थिती जर कारण असती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठाचे शतकातले सर्वोत्तम विद्यार्थी ठरले नसते. कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया. स्कूल के बाहर बैठने वाला एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया. स्कूल के बाहर बैठने वाला एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया. मित्रांनो, शिक्षणासाठी संघर्ष करून अठरा अठरा तास अभ्यास करून त्यांनी मोठमोठ्या पदव्या मिळवल्या व आपल्या शिक्षणाचा व बुद्धिमत्तेचा उपयोग देशाच्या आणि समाजाच्या उद्धारासाठी केला. त्यांचे जीवन, त्यांचे शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक कार्य अत्यंत महत्वाचे आहे. परदेशात जाऊन त्यांनी आपले शिक्षण घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठाचे शतकातले सर्वोत्तम विद्यार्थी ठरले म्हणून त्यांचा पस्तीस फुटाचा पुतळा कोलंबिया विद्यापीठात उभा केला आहे आणि त्यावर लिहिलं आहे, the symbol of knowledge, Doctor Babasaheb Ambedkar. मित्रांनो, आज आपला भारत देश विश्वगुरु बनतोय. आज आपला भारत देश विश्वगुरु बन बनत आहे आणि परंतु या भारताच्या प्रगतीत आपणही सहभाग घ्यायला हवा. मित्रांनो, जगातील सर्वात मोठं संविधान हे आपल्या भारत देशाचं आहे.
आपल्या शाळेतील गुरुजन वर्ग आपल्याला आम्हाला घडवण्याचं कार्य करत असतात. ते हे कार्य खूप मनापासून करतात. मी त्यांचे मनापासून आभार मानते. मित्रांनो, स्वप्न मोठी बघा, स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करत राहा, यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. To dream is a impossible dream. जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचंय. To fight the unbeatable foe. ज्याचा कोणी पराभव करू शकत नाही त्याला जाऊन मला हरवायचंय. To run where the brave not dare dare not go. ज्या ठिकाणी जाण्याचं धाडस कोणी करू शकत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचंय. To to try when your arms too weary. ज्यावेळी माझे हात, पाय, बाहू, सगळं शरीर थकून गेले त्यावेळेस मला तो एव्हरेस्ट पुढे दिसतोय. तो एव्हरेस्ट मला गाठायचा आहे, तो एव्हरेस्ट मला गाठायचा आहे. मित्रांनो, आपल्याला अब्दुल कलामांच्या स्वप्नातला भारत घडवायचा आहे. मित्रांनो, आपल्याला अब्दुल कलामांच्या स्वप्नातला भारत देश बनवायचा आहे. अब्दुल कलाम म्हणतात ना, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद.